माझ्यामुळे येशू तुला फटके दुःख त्रास दिला. माझ्यामुळे येशू तुला फटके दुःख त्रास दिला, त्रास दिला, ज्याने असे केले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून लूककृत शुभवर्तमान अध्याय 18 व वचन 33 मध्ये असे लिहिले आहे, त्याला फटके मारतील, त्याचा जीव घेतील आणि तो तिसऱ्या दिवशी पुन्हा उठेल. पवित्र शास्त्रातील संदेष्ट्यांनी जे लिहिले ते पूर्ण होणार हे स्वतः प्रभू येशू ख्रिस्त सांगत आहे. त्याची कुचेष्टा केली, थट्टा केली, त्याच्यावर थुंकले, त्याला फटके मारले व त्याचा जीव देखील घेण्यात आला. खरे पाहिले असता हे सर्व त्याने पापी मानवाकरिता सहन केले. तो तर देव असताना मानव होऊन ह्या जगात पित्याच्या इच्छेप्रमाणे पापी मानवासाठी मरण्यासाठी आला. त्याने पापी मानवाचे मरण स्वतःवर घेतले. त्याने पापी मानवासाठी स्वतःचा जीव दिला. त्याच्या रक्ताने देवाला सुगंध मिळाला. देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले. त्याने मरणावर विजय मिळवला. आणि जो कोणी त्याने सांगितल्याप्रमाणे स्वतःच्या पापाची कबुली देईल व प्रभू येशू ख्रिस्त माझ्या पापासाठी मरण पावला व देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठविले व त्याला प्रभू म्हणून स्वीकारेल, त्याचे तारण होईल व पवित्र शास्त्रात सांगितल्याप्रमाणे अशी व्यक्ती नरकाग्नीपासून वाचेल व तिला सार्वकालिक जीवन मिळेल. देव करो पवित्र शास्त्रातील वचने हे सत्य आहेत व पूर्ण होणार आहेत. हे गंभीर सत्य तुम्हाला समजण्यास देव सहाय्य करो.
मुकुट पहा काट्यांचा शिरी, थुंकले तया तोंडावरी. मुकुट पहा काट्यांचा शिरी, थुंकले तया तोंडावरी, तोंडावरी, ज्याने असे केले.